लोकशाही यांना नको आहे. We the people of India having solemnly resolved to constitute India into its sovereign socialist democratic republic in league. आणि त्या संविधानामध्ये जी लिबर्टी दिलेली आहे ती लिबर्टी यांना नको आहे. What liberty? Liberty of expression, liberty of thought, liberty of belief, liberty of worship. ह्या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांना दिल्या.
मी एक आंबेडकरी विचारांचा कार्यकर्ता आहे. जर चुकीचं घडल तर त्या ठिकाणी मी जाणार आणि रोखणार. मी त्याच हेतून त्यांना रोखलेलं आहे. त्यांनी त्या गोष्टीला मॅनिप्युलेट केलं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आर एस एसच्या विरोधामध्ये आंबेडकरी संघटना या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या हप्ताभरापूर्वीच आर एस एसच्या नोंदणीला आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून तीव्र पद्धतीने विरोध करण्यात आलेला होता. त्यानंतर आंबेडकरी कार्यकर्त्यांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले होते, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. त्यानंतर आपण पाहिलं तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक या ठिकाणी आंबेडकरी संघटना आंबेडकर कृती समितीच्या वतीने या ठिकाणी जोरदार निदर्शने सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं हातामध्ये प्ले कार्ड घेऊन आर एस एस शाखा म्हणजे लैंगिक शोषणाचा छळ लावणे अशा देखील या ठिकाणी आशयाचे फलक जे घेतलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आर एस एसच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करताना सध्या आपल्या या ठिकाणी आंबेडकरी कार्यकर्ते हे पाहायला मिळत आहे. कृती समितीच्या वतीने तीव्र पद्धतीने या ठिकाणी निदर्शने केल्या जात आहेत. पण दुसरीकडे आपण जर पाहिलं तर काय सांगाल, आज तुम्ही पाहिलं तर आक्रमक दिसून आलेला आहे, कारण की या अगोदर हे अशा पद्धतीचे आर एस एस विरोधात आंदोलन झालेले होते.
हा आंबेडकरी डाव्या आणि धर्मनिरपेक्ष कार्यकर्त्यांवर हा काही पहिला हल्ला नाही आणि शेवटचाही हल्ला नाही. परंतु जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की मनुवाद्यांच्या डोक्यामध्ये काय आहे. मनुवादी हे कायम दलितांना आणि शूद्रांना शूद्र समजतात, त्यांना गुलामगिरीची वागणूक देतात. परंतु ज्या फुले शाहू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला त्यांच्या गुलामीतून मुक्ती मिळवून दिलेली आहे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला लढायला शिकवलेलं आहे, आम्हाला घाबरायला शिकवलेलं नाही. परंतु आता ज्यांच्या डोक्यामध्ये सत्ता घुसलेली आहे ते जेव्हा सभासद नोंदणीसाठी येतात आणि त्या ज्यावेळेस विजय वाहुळ सारखा आमचा कार्यकर्ता हा त्या ठिकाणी उभा राहून डोळ्यात डोळे घालून निर्भीडपणे त्यांना फक्त विचारतो की तुमच्याकडे परवानगी आहे का हे करण्याची, त्यावेळेस त्यांना विजय वाहुळचा राग येतो, कारण त्यांच्या डोक्यामधली जी शूद्राची किंवा जी काही मनुवादी मानसिकता आहे ती गेलेली नाही. विजय वाहुळ आम्हाला विचारणारा कोण ही मानसिकता आहे. राहुल मकासरे तू कोण आम्हाला विचारणारा, तुझी पात्रता आहे का, आमच्या बरोबरीच आहेस का तू, ही त्यांची मानसिकता आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आम्हाला समानता दिलेली आहे आणि त्यामुळे तो प्रश्न आम्ही विचारत राहणार.
विचारत राहणार. अशा पद्धतीचं आंदोलन जे या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे आणि महत्वाचा विषय हाच आहे, कारण की आंदोलन तीव्र होताना सध्या पाहायला मिळत आहे आणि हे गेल्या याच्यापासून हे आंदोलनाची तीव्र पद्धतीचे पडसाद जे आहेत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पाहिलं तर हे सगळे आंबेडकरी नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांनी या ठिकाणी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणाहून जर आपण तर अजून देखील आपल्या या ठिकाणी काही कार्यकर्ते आपल्या सोबत या ठिकाणी. दादा, काय सांगाल तुम्ही, आज तीव्र पद्धतीने आंदोलन केलेलं आहे, हातामध्ये फलक सुद्धा घेतले तुम्ही?
आज या ठिकाणी आर एस एस चे दुसरे सरसंघचालक एम एस गोलवंकर हे स्पष्ट बोलतात, ऑन रेकॉर्ड बोलतात की भारत देश को कमजोर करके बर्बाद करो. हे विष पेरणारी संघटना, या संघटनेवर बंदी घातली पाहिजे अशी प्रत्येक आंबेडकरवाद्यांची, लोकशाहीवाद्यांची आणि संविधानवाद्यांची मागणी आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही प्रचंड असे निदर्शन या ठिकाणी केलेले आहेत. आगामी काळामध्ये जर या सगळ्या गोष्टींचा विचार नाही केला तर याच्यापेक्षा जास्त मोठा उद्रेक या राज्यात, या देशात झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे नक्की आर एस एस ला विरोध करणं हा या अगोदरही असा प्रकार विद्यापीठ परिसर असताना शहरामध्ये अनेक पद्धत घडलेला आहे. मात्र आपण जर पाहिलं तर असा देखील आरोप होत आहे की जी सदस्य नोंदणीसाठी नागपूरहून विशेष लोक बोलवण्यात आलेली होती.
खरं पाहिलं गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच आर एस एसचा विरोध केलेला आहे. आर एस एस ही संघटना कोणत्याही देशाच्या म्हणजे स्वतंत्र लढा सुद्धा नव्हती, अशी अशी संघटना आहे. ती संघटना आज या ठिकाणी सदस्य नोंदणी करतायत. मला एक सांगायची गोष्ट की ज्या सदस्य ज्या ज्या आर एस ची नोंदणी नाहीये ती कशी नोंदणी करते? त्यांच्यावर स्वतःची नोंदणी नाहीये, ती कोणाची नोंदणी करून घेते? नेमकं त्यांना काय करायचंय? तर या आमची एक मागणी या ठिकाणी होती की शैक्षणिक जागेमध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण, धार्मिक असो, राजकीय असो, कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी झालं नाही पाहिजे. जे मुलं असतात ते आज त्या शिक्षणासाठी आलेले असतात, ते राजकारण धार्मिक कामासाठी आलेले नसतात. आमची ज्यांना मागणी, आमचे जे कार्यकर्ते होते आंबेडकर चळवळीचे, राहुल मकासरे असतील, विजय बाबू असतील, यांनी त्यांना यासाठी थांबवलं होतं की तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही करू नका. परंतु त्या ठिकाणी माझ्या अंदाजे ते बाहेरून काहीतरी लोक आलेले आहेत अशी आमची माहिती होती, कारण की प्रचारक हे पूर्ण भारतामध्ये फिरत असतात, ते कसे फिरतात, काय करतात, आता त्यांच्या शाखेमध्ये काय काय चालतं हे सुद्धा आता आपल्या मीडिया समोरून आपल्या आमच्यापर्यंत आपल्या सर्वांना पोहोचलेलं आहे. तर आमची मागणी आहे की यापुढे आर एस एसने कोणत्याही प्रकारची नोंदणी करू नये. स्वतः त्यांनी अगोदर स्वतःच्या संघटनेची नोंदणी करावी आणि नंतर या ठिकाणी पुढचा त्यांनी कार्यक्रम करावा. परंतु शैक्षणिक गोष्टीमध्ये त्यांनी ढवळढवळ करू नये. आंबेडकरी चळवळ अशी आहे ही डायरेक्ट भेटणारी चळवळ आहे. कोणाचाही आम्ही आम्ही आंबेडकर विचाराचे लोक आहोत, आम्ही कोणाला घाबरत नाही, कोणाला कोणाच्याही एक तर विरोधात जात नाही आणि विरोध गेलो तर आम्ही त्यांना शेवटपर्यंत आम्ही त्यांना विरोधच करतो.
पण अशा पद्धतीचे आरएसएस म्हणजे आतापर्यंत तुम्ही असं ऐकलं की नोंदणी करणे हा म्हणजे असं असं या अगोदर असा प्रकार झाला होता काय, सदस्य नोंदणी असं कोणत्या महाविद्यालय असते किंवा इतर ठिकाणी सुद्धा नोंदणी करते आरएसएस करते म्हणून?
नाही, पहिल्यांदाच आम्ही हा प्रकार प्रकार घडला. तर आम्ही आम्ही सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थी सेवा काम करतो, परंतु आतापर्यंत आर एस एसने अशी नोंदणी कधी केलेली नव्हती. परंतु या आता तरी सुरुवात त्यांनी आता केलेली आहे. परंतु सुरुवात करत असताना तुम्हाला कुठे करायची तुमची नोंदणी करा, बाहेर करा, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा गोष्टी करू नये अशी आमची मागणी होती.
या तो असं कधी कधी तुम्ही असं पाहिलं नाही काय नाही, मात्र मग ह्यावेळेस पहिल्यांदा म्हणजे विरोध होतोय आणि विरोध असं मोठ्या प्रमाणात होतोय आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल होतोय.
काय पहिली गोष्ट अशी आहे की आरएसएस आता अति झालेलं आहे आणि त्यांची आता माती झाल्याशिवाय राहणार नाहीये, कारण की त्यांचे विचार हे एका हिंदुत्ववादी विचार आहेत आणि काही विचार त्यांचे आतंकवादी विचार आहेत. आणि हे लोक समाजातील जे विद्यार्थी असतात, युवक असतात, यांना भरकवण्याचं काम करतात आणि त्यांच्या हातून वेगवेगळे जे त्यांच्या संघटना आहेत त्याच्या त्याच्यासाठी ते काम करतात, चुकीचे काम करण्यासाठी ते प्रवृत्त करतात. म्हणून आम्ही आमच्या या ठिकाणी आरएसएसची बंदी घातली पाहिजे अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो.
आरएसएस वर बंदी झाली पाहिजे, पण या अगोदर अशी मागणी झाली होती आरएसएस वर बंदीची.
हो, याच्या पहिले पण याच्या याच्या अगोदर पण सुद्धा याच्या इंदिरा गांधीच्या काळामध्ये चार वेळेस या राष्ट्रीय सेवक संघावर बंदी घातलेली आहे. त्यानंतर पण बीजेपी जेव्हा बीजेपी सरकार आली तेव्हाही बंदी उठवण्यात आली. मला हे म्हणायचं की ही आरएसएस ची नोंदणी न झालेली संघटना आहे, मग ही बीजेपी संघटना याला वाढवते कशामुळे? या आरएसएस मध्ये काय काय कारनामे घडतात हे आपल्या सर्वांना सर्वच माहित आहे. निव्वळ मीडिया समोर मांडलेले आहेत, पेपरला आलेल्या बातम्या आहेत. आरएसएस चे दहशतवादी किती आहेत आपण बघू शकतो. दोन हजार आठच्या दोन हजार आठचा बॉम्बस्फोट असेल, त्याच्या अगोदर काही दंगल झाले दंगल झाले असेल तर पण आपण सर्वच माहित आहे की सगळ्यांना माहित आहे की हे दहशतवादी आहेत. काल काही काही दिवसापूर्वी औरंगाबादमध्ये छत्रपती नगरमध्ये विजय भाऊ आऊळ आणि राहुल मकासर यांनी जे आरएसएस ची नोंदणी चालू होती ती उधळून लावली आणि त्यांनी काय चुकीचं केलेलं नाहीये, गैरवर्तन काय चुकीचं नाही, शिवीगाळ नाही केली ना मारहाण केली ना कोणत्या हात लावला ना कोणाला. माझं म्हणणं यांनी यांच्यावर गुन्हे दाखल काय केले? खरं म्हणलं खरं म्हणजे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते.
दाखल व्हायला पाहिजे. आगामी मनपाच्या निवडणुका या पार्श्वभूमी अशा पद्धतीचा तेढ निर्माण आरएसएस आणि आंबेडकरी संघटनांमध्ये म्हणजे कुठेतरी काही याच्यापुढे वेगळं षडयंत्र असं वाटतंय का?
देखिए, आरएसएस जो ये संगठन है ये सबसे पहले तो एक दहशतवादी संगठन है और इसको एक बार नहीं कम से कम दो तीन बार बैन लगा हुआ है. ये अंग्रेजों की कहीं ना कहीं एक बार खबरी मुखबरी करने वाली संगठन है और हमेशा तेड़ निर्माण करना जो होता है आरएसएस की एक छवि रही हुई है. तो हमारी ये डिमांड है, एमआईएम पक्ष की तरफ से हम लोग आते हैं, मेरे साथ में आरिफ हुसैनी साहब, फिरोज खान साहब, सहीर खान है. हमारी ये डिमांड है कि आरएसएस को बैन लगाना चाहिए, क्योंकि किसी शैक्षणिक जगह के ऊपर आप जाकर जो है तो लोगों को बोल रहे हैं कि आरएसएस ज्वाइन करो, वो आरएसएस ज्वाइन करो जो कि अंग्रेजों की मुखबिर रही हुई है और जो हमेशा जो है तो लोगों के खिलाफ में रहती है. इनकी विचारधारा जो है तो आंबेडकरी समाज नहीं बल्कि संविधान और पूरे भारतवासियों के खिलाफ में है वो लोग, इसीलिए हम उनका निषेध करते हैं और आरएसएस को बैन लगाओ, हमारी ऐसी मांग है हमारी.
नाही, पण या अगोदर तुम्ही असा काही प्रकार बघितला होता की आरएसएस ने अशा पद्धतीने नोंदणी केली किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये अशा पद्धतीची नोंदणी झाली म्हणून आरएसएस नोंदणी करते म्हणून सदस्य नोंदणी?
नहीं, ये पहली बार हो रहा है, इससे पहले तो हमने देखे नहीं. इनको क्या जरूरत पड़ गई जो रोडों के ऊपर उतर गए? इसका मतलब कहीं ना कहीं इनको डर लग रहा है कि लोग आरएसएस से दूर हो रहे हैं, तो ये लोग जो है तो ये ऐसे नौजवानों को बहका कर फुसला कर जो है तो आरएसएस में लेना चाहते हैं और कहीं ना कहीं संविधान को खतरा है आरएसएस की वजह से, इसलिए उनको बैन करना चाहिए.
संविधानाला विरोध आहे असं पद्धतीने या ठिकाणी आहे. पण मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे सर्व आंबेडकरी कार्यकर्ते, सर एक मिनिट, का काय सांगाल, अशा अशा पद्धतीने पहिल्यांदाच आर एस एस कडून ही सदस्य नोंदणी केली जात आहे. तुम्ही जो तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही जुने आहात, तुम्ही या अगोदर असं आर एस एस नोंदणीचा असा काही प्रकार बघितला होता का?
कधीच नाही. आर एस एसने यापूर्वी कधीही आपली नोंदणी केलेली नाही. बिगर नोंदणीचं हे आर एस एस आजपर्यंत अनधिकृतपणे इलिगल आपल्या शाखा वाढवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ही सर्व आज कायद्याप्रमाणे हे बेकायदेशीर असल्यामुळं तातडीने याच्यावर बंदी आली पाहिजे अशी आमची सर्व आंबेडकरवादी संघटनांची मागणी आहे.
आगामी निवडणूक आहे, मनपाच्या निवडणूक आहे, ह्या पार्श्वभूमीवरती असा दोन जातीय तेढ निर्माण होणं किंवा हिंदुत्व आणि बहुजनवादी असा तेढ निर्माण होणं म्हणजे याच्या मागचा काही वेगळा मोठा असू शकतो का?
नाही, याच्यामध्ये मुद्दा म्हणून हे सगळं करतायत, धार्मिक तेढ निर्माण करण्याकरताच हे सगळं चाललेलं आहे आणि हे येणे तेने करून कसंही कोणत्याही इलिगल मार्गाने हे राज्य सत्तेवर येण्याचा प्रयत्न करीत आहे. सत्तेवर येण्यासाठी हे सगळे डावपेच चुकीचे, इलिगल, खोटे आणि लोकांना इतरांना फसवून हे सगळं चाललेलं आहे. याबाबत याबाबत घटना विरोधी ही आर एस एस आहे, ही बीजेपी घटना विरोधी आहे. लोकशाही यांना नको आहे. We the people of India having solemnly resolved to constitute India into its sovereign socialist democratic republic in league. आणि या सर्व यांना जस्टिस नको आहे, यांना कुठल्याही प्रकारचा सोशल जस्टिस नको आहे, यांना कोणत्याही प्रकारचा इकॉनॉमिकल जस्टिस नको आहे, यांना कोणत्याही प्रकारचा पॉलिटिकल जस्टिस नको आहे. त्यांना चोऱ्या करून, मत चोऱ्या करून यायचं आहे. त्यांना खऱ्या अर्थाने या देशाला बाबासाहेबांनी जे आम्हाला संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानामध्ये जी लिबर्टी दिलेली आहे ती लिबर्टी यांना नको आहे. What liberty? Liberty of expression, liberty of thought, liberty of belief, liberty of worship, ह्या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांना दिल्या. आणि असं असताना यांनी हा जो डाव चाललेला आहे, यांना हे जे दलित आहेत, इतर समाजाची मंडळी आहे, except R S S B J P सोडून तीन टक्के हा वर्ग हा इतरांना आपल्या पायाखाली कुचलण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना इक्वॅलिटी नको. बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलं या देशाला? Equality for the opportunity. देशातल्या सगळ्या एकशे चाळीस पंचेचाळीस कोटांना कोटी लोकांना अपॉर्च्युनिटी मिळाली पाहिजे. कशाची?
मिळाली म्हणजे मात्र असं म्हणजे हे दिसतंय संविधान धोक्यात.
संविधान धोक्यात येणार नाही. मी हमखासपणे सांगतो की यांनी बाबासाहेबांनी ते एवढं खोलवर करून ठेवलेलं आहे, देशातल्या नव्हे तर जगातल्या सगळ्यांनी हे संविधान अक्सेप्ट केलेलं आहे आणि इथे बंधुभाव रुजवलेला आहे, फ्रॅटर्निटी रुजवलेली आहे. आणि एवढंच नाही एवढंच नाही तर इंटिग्रिटी, देशाच्या प्रती इंटिग्रिटी आम्हाला दिलेली आहे. आणि म्हणून we the people of India, आम्ही भारतातले सर्व लोक या ठिकाणी अत्यंत गुण्यागोविंदानं राहण्यासाठी, वागण्यासाठी हे सगळं दिलेलं आहे.
नक्कीच नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं आपण तर ह्या अशा पद्धतीनं जे पाहिलं तर संविधान धोक्यात नाही असं देखील सांगितलं जात आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर दादा दादा तुम्ही फार जवळून सगळी चळवळ पाहताय, तुम्ही तुम्ही सर्व जवळून चळवळ पाहताय या ठिकाणी, पण या अशा पद्धतीने या अगोदर कुठे आर एस एस नोंदी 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 केल्या होत्या का, का सदस्य नोंदणी?
नाही, त्याचं कारण आहे आता संघाचं राजकारण महाराष्ट्रात देशात सत्ता त्यांच्या हातात असल्यामुळं संघाचा जो मूळ अजेंडा आहे संघाचा जो मूळ अजेंडा आहे हिंदू राष्ट्र निर्मितीचा, त्यासाठी जे जे करायचं ते त्यांना करणं चालू ठेवलेलं ते करत राहणार, त्याच्यात नवीन नाही काय.
पण ह्या पद्धतीचा आज पहिल्यांदा सदस्य नोंदणी होती आणि त्याला मोठा विरोध होतोय आणि मोर्चा सुद्धा निघला जातोय, म्हणजे आगामी ज्या मनपाच्या निवडणुका या पार्श्वभूमीवर सगळे निर्माण होतोय, म्हणजे काही वेगळी रणनीती दिसते का याच्या मागून?
असू शकते, असू शकते.
पण याला आता जर आपण पाहिलं तर असं पद्धतीने पण हा विरोध जो आहे आता वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन सुद्धा केले जात आहे.
आम्ही राजकारण म्हणून विरोध केलेला नाही, कार्यकर्त्यांना न्याय मिळावा म्हणून केलेला आहे. आणि या देशामध्ये अराजक माजवणारे जे आर एस एस आहे, लोकशाही, संविधान, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय याला तडा देण्यासाठी संघ दिवसेंदिवस कृती कार्यक्रम देते. त्याला जर नाही थांबवलं तर या देशाचं स्वातंत्र्य उद्या धोक्यात येईल, म्हणून आम्ही हा कार्यक्रम.
नाहीतर याची उद्या अजिता मावशक्ती धोका होऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. पुन्हा पाहिलं आपण या ठिकाणी बघू शकतो की या पद्धतीचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे कारण की नक्कीच आपण या पद्धतीने हे बघू शकता की हे हा एकदम जर पाहिला आपण तर मोठ्या प्रमाणामध्ये आता जे आंबेडकर कृती समिती जी आहे हा छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी क्रांती चौक परिसर आहे, या परिसरामध्ये आपल्या या पाहायला मिळते स्वतः ज्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले म्हणजे ओळ आपल्यासोबत आहेत. दादा, तुम्ही स्वतः सगळं हे बघताय, काय प्रकरण झालं होतं नेमकं हे आणि काही एवढ्याला एवढा मोठा स्वरूप कसं आलंय?
नाही, आता प्रकरण सबंध मीडियाने बघितलेलं आहे. आर एस एस ही एक विचार विषारी विचारधारा आहे, देशाला तोडणारी विचारधारा आहे. याच्या अगोदर जवळपास तीन ते चार वेळेस आर एस एस वरती बंदी घालण्यात आलेली आहे. धार्मिक ध्रुवीकरण करणं, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावणं आणि या देशाचं विघटन कसं होईल या पद्धतीने आर एस एस आतापर्यंत काम करत आलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी धार्मिक दंगली होतात त्याला आर एस एस जबाबदार आहे. तर त्या ठिकाणी जेव्हा ते कॅम्पेनिंग चालू होतं तर माझा हेतू एवढाच होता की शैक्षणिक क्षेत्र सोडून तुम्ही इतर ठिकाणी कुठं जरी केलं तर तुम्हाला काही रोखणारं कोणी नाहीये. एज्युकेशन झोनमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाल, एक व्यक्ती जर तुमच्याकडनं बाधित झाला धर्माच्या नावावरती, तो हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी बाधित होतील आणि येणाऱ्या काळामध्ये हेच विद्यार्थी धार्मिक दंगली करण्याकरिता, धार्मिक ध्रुवीकरण करण्याकरिता तुम्ही वापराल. त्याच्यामुळं धर्म कोणताही असो, बुद्धिस्ट असो, हिंदू मुस्लिम कुठलाही असला तरी सुद्धा त्यांना शैक्षणिक झोनमध्ये ते करू नये. परंतु ते लोक ऐकायच्या मानसिकतेमध्ये नव्हते. मी एक आंबेडकरी विचारांचा कार्यकर्ता आहे, जर चुकीचं घडल तर त्या ठिकाणी मी जाणार आणि रोखणार. मी त्याच हेतून त्यांना रोखलेलं आहे. त्यांनी त्या गोष्टीला मॅनिप्युलेट केलं आणि त्यांना असं वाटत असेल की आंबेडकरवादी घाबरतात. आंबेडकरवादी कुणालाही घाबरत नाही. आमची लढाई ही संघासोबत पूर्वीपारपासून चालू आलेली आहे, याच्यानंतर सुद्धा चालू राहील.
संघर्ष चालू आलेली पाहिजे सांगताय, मात्र या अगोदर तुम्ही अशी आर एस ची सदस्य नोंदणी अगोदर पुढे पाहिली होती का आणि ह्याच वेळेस काही सदस्य नोंदणी आणि हा एकदम हा प्रकार याच्या मागचा काही वेगळा हेतू होता का?
शंभर वर्ष झालेत आर एस एस ला, त्यांचं शताब्दी वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आता त्यांनी या पद्धतीने शैक्षणिक क्षेत्रामध्ये घुसण्याचा जो काही त्याचा डाव आखलेला आहे. आंबेडकरवाद्यांनी आतापर्यंत ज्या ज्या वेळेस त्यांनी अशा पद्धतीचे कृत्य केलेले आहेत, तर आंबेडकरी विद्यार्थी संघटना असतील, आंबेडकरी युवक असतील, नेते असतील, सगळ्यांनी त्यांच्या या गैरकृत्याला आतापर्यंत आळा घातलेला आहे. आता शंभर वर्ष पूर्ण झाले तर त्यांनी टार्गेट आता विद्यार्थी केलेला आहे. म्हणजे यानंतर विद्यार्थ्यांनी शिकू नये आणि त्यांनी धर्माच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घ्यायला घ्यायला पाहिजे. हा विषारू हेतू आर एस एसचा आहे. आंबेडकरवादी त्यांना रोखल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये तुम्ही अनेक आर एस एसचे कार्यक्रम उधळून लावलेले होते, पण मात्र ह्या वेळेचा हा जो अ, उधळून लावण्याच्या बाबत गुन्हे सुद्धा दाखल झाल्या झाल्यात करण्यात आलेले आहे.
नाही, गुन्हे दाखल होणं ते जे काही नैसर्गिक प्रक्रिया आहे. आंबेडकरवाद्यांना गुन्हे दाखल होणं काही नवीन नाहीये. आता ही जी त्यांना जी प्रोसेस चालू केली, तुम्ही झोम्बीज कळतात का तुम्हाला? झोम्बीज, एक झोम्बी ज्यावेळेला एका एखाद्याला चावतो तर तो ज्या ज्या लोकांना चावेल तो व्हायरस तशा पद्धतीने पसरला जातो. आणि आरएसएस या देशाला लागलेला सगळ्यात भयंकर व्हायरस आहे, त्याला तो रोखण्याची ताकद केवळ आंबेडकरवाद्यांमध्ये आहे.
नक्कीच, पण आता याचं पुढचं आपण जर आंदोलन हे मात्र मात्र ह्या आ- आ- या आगामी मनपाच्या निवडणुका आणि ह्याच पार्श्वभूमीवरती असा दो हा तेढ जो निर्माण करण्याचा याच्या मागचा हेतू काय असू शकतो?
हे बघा, निवडणुका जे आहे ना, संघ जे आहे त्यांच्याकडे काही वैचारिक अजेंडे नाहीत, त्यांच्याकडे डेव्हलपमेंटचे काही प्लॅन नाहीत. लोकांना धर्माधर्मामध्ये भडकवायचं. आता निवडणुका तोंडावर आहेत आणि निवडणुका तोंडावर असल्या कारणाने या पद्धतीने धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा त्यांचा हा विषारू हेतू आहे, जो आंबेडकरवाद्यांनी हाणून पाडलेला आहे. त्यांच्या मुळावर घाव घातल्या कारणाने त्यांच्या या सगळा विषारी तो जिवारी लागलाय आणि ते सगळे पेटून उठलेत.
तर हेच अ, वाऊळ होते आणि यांनीच हा जो यांचाच हा तो समाज माध्यमावर आलेला व्हिडिओ होता आणि त्यानंतर हा सगळा एकंदरीत हा प्रकरण पेटलेला होता. मात्र त्याला छत्रपती संभाजीनगर कडाडून विरोध होताना आर एस एसला पाहायला मिळत आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराय छत्रपती.